नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बीटची भजी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मोठा बीट घेतला, त्याची साल काढली, त्यानंतर धुवून त्याला किसून घेतलेला आहे. आता एक वाटी गच्च भरून आपल्याला इथे बीट मिळालेला आहे. आता हा बीट आपण या मोठ्या भांड्यामध्ये घेऊया. यामध्ये एक लहानसा मी कांदा बारीक चिरून घालत आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आणि आवडीप्रमाणे तिखट घालायचं आहे. मी अर्धा चमचा तरी तिखट घालत आहे. यामध्ये लागेल तसं चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. मी ते एक लहान वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन घेतलेलं आहे, आणि एक लहान वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर सध्या तरी एवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे, लागेल तसं नंतरही घेणार आहोत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये फारसे साहित्य टाकायचे नाही. जर तुम्ही जास्त साहित्य यामध्ये घातलात तर याची खरी जी चव आहे ती लागणार नाही. तेव्हा जेवढे मी तुम्हाला इथे साहित्य दाखवले तेवढेच घाला. आता आपण हे मिश्रण पाणी न घालता आधी भिजून घेऊया. बाजूला मी मंद आचेवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघताय पाणी न घालता मिश्रण छान असं भिजलं गेलं आहे आणि आपल्याला इथे आता कोणतंही तांदळाचं पीठ किंवा चण्याचं पीठ घालायचं नाही आहे, एवढं पुरेसं आहे. तर मिश्रण आपलं भिजून झालेलं आहे. आता आपण भजी करायला घेऊया. तर आता आपण थोडं थोडं मिश्रण असं तेलामध्ये सोडायचं आहे. मिश्रणाला थोडे काटे आले पाहिजे याप्रमाणे तुम्हाला मिश्रण सोडायचं आहे, कारण आपण गोल बीट भजी करत नाही आहोत. तर याप्रमाणे तुम्हाला मिश्रण तेलामध्ये सोडायचं आहे. जी काटेदार भजी असते त्याप्रमाणे करणार आहोत. तर मध्ये मध्ये अंतर ठेवा आणि भजी याप्रमाणे सोडा. गॅसची आच इथे तुम्हाला मध्यम ठेवून भजी तळून घ्यायची आहे. आता उलटवून घेऊया. तर इथे बघा आतील यातला बीट सुद्धा तुम्हाला दिसत आहे. याप्रमाणे तुम्हाला भजी सोडायची आहे. हे बघा, म्हणजे तुम्हाला काटेदार बीटची भजी मिळेल. यासाठी मी तुम्हाला अशी काटेदार भजी करायला सांगितली आहे. तर सतत याप्रमाणे तुम्हाला वर खाली करत ही भजी तळून घ्यायची आहे. तर आता इथे भजी आपली तळून झालेली आहे. बीटला जास्त शिजायला वेळ लागत नाही, तेव्हा लगेच काढून घ्यायचे. तेल चांगलं निथळून काढायचं आहे. तर परत एकदा तुम्हाला मी दाखवते. गॅसची आच इथे आता कमी करा. सोडताना तुम्हाला गॅसची आच लहान ठेवायची, त्यानंतरच मध्यम करून भजी तुम्हाला एकसारखी तळत राहायचं आहे. आणि अशी लहान लहानच तुम्ही मिश्रण यामध्ये सोडा, म्हणजे भजी लवकरात लवकर शिजते. आता भजी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. तर याप्रमाणे तुम्हाला वरखाली करत सतत अशी भजी तळून घ्यायची आहे. बाकीचं जे मिश्रण आपलं राहिलेलं आहे त्याची भजी मी याप्रमाणे करून घेणार आहे.
ही भजी तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी न्याहारीसाठी म्हणून टोमॅटो सॉस बरोबर खा, अतिशय छान लागते. तर आपली ही भजी झालेली आहे, आता काढून घेऊया. तर आपली गरम गरम काटेदार बीटची भजी तयार आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.